कार्य करायला फाशीची शिक्षा फाशीची शिक्षा संतोष देशमुखांना न्याय द्या सर्वांनी शांत बसा दोन शब्द आपल्याला वैभ ब नमस्ते तुम्ही आलात तुम्ही संख्या बघून म्हणजे काय बोलू ते सुचत नाहीये तुम्ही असेच खंबीरपणे आमच्या पाठीमागे राहा एवढीच विनंती करते आणि दुःख आहे तुम्ही सगळे आमचं दुःख वाटण्यासाठी आलेले आहात

हे चित्र दुसऱ्या कोणत्याही मुला मुलीचे किंवा जी आज वेळ आमच्या कुटुंबावर ती वेळ ही कोणत्याच कुटुंबावर येऊ नये आणि माझे वडिलांच्या बद्दल सांगायचं म्हणलं तर ते एक समाजसेवक होते त्यांनी आजपर्यंत सगळं म्हणजे जे केलं ते समाजासाठीच केलं त्यांनी आमच्या कुटुंबाकडे कसलंच लक्ष दिलं नाही त्यांनी समाजासाठी म्हणजे गावा झुंजत राहिले गावामध्ये व्यवस्था केली सगळं ठीक केलं स्वच्छता अभियान काढले तसेच म्हणजे ग्रामपंचायतला आमच्या खूप पुरस्कार मिळाले आहेत मुक्ती म्हणजे जे दारू व्यसन करतात त्यांना सुद्धा त्या करत आणि तुम्ही आमच्या राहा न्याय मिळूस तर नाही तर नंतर सुद्धा तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा आमच्या सोबत राहा एक कुटुंब म्हणून आज मी तुम्हाला सर्वांना माझे कुटुंब माझ्या परिवाराचा हिस्सा मानते आज तुम्ही आलात तसं प्रत्येक मोर्चात या आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि जे आरोपी आहेत त्यांना अटक झालीच पाहिजे आणि जो गुन्हा माझ्या वडिलांवर तो नंतर होऊ नये याची सर्वांनी दक्षता घेतली पाहिजे आणि आज आमच्या वडील आम्हाला सोडून गेले आमचं सगळं कुटुंब मागास आज आणि तुम्ही एक कुटुंब म्हणून आम्हाला साथ द्या तुम्ही आमच्या पाठी मी एवढीच विनंती करते मोर्चाला आला या भागी मी म्हणजे तुमचे आभार मानते आणि सदैव आमच्या पाठीशी राह एवढीच विनंती करते पाटील साहेब पाटील साहेब खाली बसा सगळे खाली बसा श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्व तयार तयारला सावधान म्हटल्यावर सर्वांनी एकदम शांत राहायचंय